साळमळगेवाडी ता.जत जि.सांगली येथे जत पोलिसांची धडक कारवाई, तेरा लाखाचा गांजा पकडला, संशयित आरोपीला केली अटक. साळमळगेवाडी ता.जत जि.सांगली येथे भाजीपाल्यामध्ये गांजाची बेकायदा लागवड केलेल्या ठिकाणी जत पोलिसांनी छापा टाकून बारा लाख पंच्याऐंशी हजार किमतीचा गांजा जप्त करण्यात आला. या कारवाईत एकशे अठ्ठे अठ्ठावीस किलो ओला गांजा जप्त करण्यात आला आहे. गांजाची लागवड करणाऱ्याला अटक करण्यात आली असून गुरुवारी रात्री उशिरा जत पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी संजय प्रभाकर गिरीबुवा, वय वर्षे अठ्ठेचाळीस, राहणार साळमळगेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्यावर गुन्हा दाखल केला असून त्याला न्यायालयाने चार दिवस दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. पोलिसांना शेतात गांजाची लागवड केली असल्याची माहिती मिळाली. गुरुवारी रात्री गिरीबुवा यांच्या शेतात छापा टाकला. कारवाईत भाजीपाल्यामध्ये लागवड केलेले सहा ते आठ फुटाची गांजाची ओली झाडे जप्त करण्यात आली. एकशे अठ्ठावीस किलो पाचशे तीन ग्रॅम हा गांजा भरला. त्याची बाजारभावानुसार किंमत बारा लाख पंच्याऐंशी हजार आहे. या प्रकरणी गिरीबुवा यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेनुसार बेकायदा औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतची फिर्याद उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण यांनी जत पोलीस ठाण्यात दिली आहे. या कारवाईमध्ये जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण, पोलीस नाईक राजेंद्र सावंत, विनोद सकटे, विक्रम गोदे, तोहिब मुल्ला, सुभाष काळे, नवनाथ करांडे यांनी सहभाग घेतला. या प्रकरणी सहाय्यक निरीक्षक बिराप्पा लातुरे अधिक तपास करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.